Namaste everyone, welcome to Rudra Tutorials. बघा, जो आपला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच की टेट 2025चा जो निकाल लागलेला आहे, या निकालामध्ये एकूण जे उमेदवार आहेत ते किती आणि प्रत्येक सामाजिक प्रवर्ग म्हणजे ज्या जातींच्या आपल्या कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीमधून एकूण उमेदवार आपल्याकडे किती आहेत हे आपल्याला वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमांवरती जी आकडेवारी आहे ती आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचली आहे. निकालाच्या यादीतून सुद्धा बऱ्याच लोकांनी आकडेवारी घेतली. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेरिट जो आहे तो कुठपर्यंत खाली जाऊ शकतो किंवा किती मार्क असणारा विद्यार्थी आहे याचे सिलेक्ट होण्याचे चान्सेस आहे, होरिझेंटल जे आरक्षण असतं त्याचा काही इफेक्ट होणार का, याबाबत सर्व माहिती आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक विनंती, जर आत्तापर्यंत जर आपण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, शेअर करा आणि लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, जी काही आकडेवारी आपल्यापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणाहून PDF आपल्याला आलेली आहे, तर या ठिकाणी बघा जवळपास 11 ज्या कॅटेगरी आहेत कास्ट कॅटेगरी, या 11 कॅटेगरीतील टोटल विद्यार्थी आपण या ठिकाणी घेतले आहेत आणि या कॅटेगरींना असणारं जे गव्हर्नमेंटचं आपलं जे आरक्षण आहे त्या आरक्षणची जी टक्केवारी आहे ती आपल्याकडे या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी एक आपण अंदाज बांधून बघणार आहोत की जर शासन समजा 10,000 जर जागा भरत आहे, बघा किती 10,000 जर जागा शासन भरत आहे तर या 10,000 जागा भरल्यास कोणत्या कॅटेगरीतील किती जे अभियोग्यताधारक आहेत ते या भरतीमध्ये सिलेक्ट होऊ शकतात, म्हणजे शिक्षक म्हणून रुजू होऊ शकतात, ते आपण बघणार आहोत. आणि जर 15,000 जागा जर भरल्या शासनाने तर किती या ठिकाणी भरल्या जातील जागा, ते आपण बघणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम आपण बघूया जनरल कॅटेगरी. तर जनरल कॅटेगरीमध्ये आपण सर्वच ज्या काही जाती मोडतात, म्हणजे की मुस्लिम असतील, त्यानंतर मराठा असतील, तर ज्या काही वेगवेगळ्या जाती आहेत ज्या जनरलमध्ये येतात त्या सर्व जाती आपण या ठिकाणी कन्सिडर करून टोटल जे आपल्याला एकूण उमेदवार आहेत ते किती आहेत, 36,496 टोटल उमेदवार आहेत. आणि या कॅटेगरीसाठी जे आरक्षण आहे ते आहे आपलं 30%. तर एक अंदाज बघा आपण सांगू शकतो इथे की जर शासन जर टोटल या भरतीमध्ये संपूर्ण सर्व राऊंडचा विचार करता जर 10,000 जागा जर शासन भरतं आहे तर टोटल 3,000 जे कॅन्डिडेट आहेत ते या ठिकाणी ओपन कॅटेगरीतून या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकतात. आणि जर शासन 15,000 जागा भरत आहे, किती 15,000, तर या ठिकाणी 4,500 हे ओपन कॅटेगरीतून म्हणजे जनरल कॅटेगरीतून विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी शिक्षक म्हणून रुजू होण्याचे फुल चान्सेस आहेत. मग आता या ठिकाणी प्रश्न पडतो, ज्यांची रँक या 36,496मध्ये 3,000पर्यंत आहे, पहिले 3,000 किंवा पहिले 4500 हेच विद्यार्थी लागणार का, तर असं नाही. ज्यांचा 35,000वरती नंबर आहे ते सुद्धा लागू शकतात. कारण या ठिकाणी आपण बघू शकतो की होरिझेंटल जे आरक्षण आहेत त्याचा इफेक्ट या ठिकाणी होईल. होरिझेंटल आरक्षण पेक्षा म्हणू शकतो आपण परत बघा महिलांचं आरक्षण आहे, है ना, वुमनचं जे 30% आरक्षण फिक्स आहे त्याच्यामधून मग महिला जर समजा 15,000वर सुद्धा एखाद्या ओपन कॅटेगरीमध्ये महिला असणार, 15,000 ज्याची रँक आहे तर ती महिलासुद्धा या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकते. आणि जर एखादा हँडिकॅप आहे म्हणजे PWD person आहे ते सुद्धा या ठिकाणी आरक्षण घेऊन सिलेक्ट होऊ शकतात. म्हणजे पहिले 3,000 किंवा पहिले 4,500 हे सिलेक्ट होतील याचीही गॅरंटी नाही. चला तर समोर आपण बघूया जी SEBC जी आहे या कॅटेगरीमध्ये फक्त मराठ्यांचा आपण कन्सिडर केलं आहे, तर हे टोटल उमेदवार आहेत 15,220 उमेदवार आहे बघा. आणि या 15,220 उमेदवारांना जे SEBCचं जे आरक्षण आहे ते आहे 10%. आणि जर शासन 10,000 जागा भरत आहे तर याच्यातले 1,000 विद्यार्थी आणि 15,000 जागा भरल्यास टोटल 1,500 विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकतात. त्यानंतर बघा समोर कास्ट कॅटेगरी आपल्याकडे आहे EWS. तर EWSच्या ज्या सर्व जाती ज्या EWSमध्ये मोडतात त्या सर्वच जातींचे म्हणजे ज्यांच्याकडे EWS certificate आहे त्या सर्वच जातीतील जे कॅन्डिडेट आहेत ते आहे टोटल 9,822. बघा आकडा हा जो आहे यावेळेस कमी नाही आहे, 9,822 कॅन्डिडेट. आणि EWSचा बघा मी म्हणतो की 10% हे वेगळं आरक्षण यांना आहे, जातीचं आरक्षण प्लस EWSचं आरक्षण त्यांना मिळतं आहे. तर त्यामध्ये जर 10,000 जर जागा शासन भरतं आहे तर त्या ठिकाणी 1,000 विद्यार्थी आणि 15,000 भरल्यास टोटल 1,500 विद्यार्थी या ठिकाणी EWS certificate hold करणारे या ठिकाणी यावेळेस सिलेक्ट होऊ शकतात. त्यानंतर बघूया आपण समोरची कॅटेगरी की सर्वात मोठा जो आकडा आहे तो आपल्याला या ठिकाणी OBC कॅटेगरीचा दिसतोय की टोटल उमेदवार OBCचे जे आहेत, कारण टोटल 346 जाती या ठिकाणी बघा तुम्हाला दिसू शकता, 346 जाती OBCच्या आपण या ठिकाणी कन्सिडर करून हे उमेदवार या ठिकाणी आपल्याला दिसत आहे 66,482. तर यांना जे आरक्षण आहे हे आहे बघा 17%, शासनाचं आरक्षण 17%. जर शासन 10,000 जागा भरत आहे तर या ठिकाणी या 66,482 पैकी 1,700 विद्यार्थी आणि जर 15,000 जागा भरल्यास 2,550 विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकतात. यांच्यासाठी खूप मोठं म्हणजे टफ राहणार आहे की OBCचा मेरिट जो आहे तो बऱ्यापैकी हाय यावेळेस जाऊ शकतो, असा एक अंदाज आपल्याला या ठिकाणी बांधता येतो. बघा त्यानंतर SBCच्या 7 जातींचा विचार करून या ठिकाणी आपल्याला टोटल उमेदवार बघा या परीक्षेला 3,086 उमेदवार एवढे होते आणि त्यांचं जे आरक्षण आहे हे फक्त आणि फक्त 2% आहे आणि त्यामुळे SBCतील जे उमेदवार आहेत 3000पैकी 200 उमेदवार या ठिकाणी 10,000 जागा भरल्यास सिलेक्ट होण्याचे 100% या ठिकाणी चान्सेस आहे आणि जर 15,000 भरल्यानंतर 300 विद्यार्थी या ठिकाणी हे सिलेक्ट होणारच आहेत. बघा, VJA ची 6048 एवढे जे उमेदवार आहे हे या ठिकाणी परीक्षेला बसलेले होते आणि यांना मिळणारं जे आरक्षण आहे एका कॅटेगरीला हे आहे 3% आणि या 3%नुसार जर सरकार टोटल संपूर्ण भरतीमध्ये 10,000 जागा भरत आहे तर या ठिकाणी 300 उमेदवार VJAचे या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकतात आणि जर 15,000 भरल्यानंतर 450 विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट होण्याचे चान्सेस आहेत. बघा, समोर जर आपण बघितलं तर NTB या ठिकाणी टोटल 38 जाती ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी विचारात घेऊन टोटल उमेदवार या भरतीला होते 5400 NTBचे आणि त्यांचं आरक्षण जर बघितलं तर 2.5% एवढं आरक्षण आहे मित्रांनो. आणि या 2.5% आरक्षणानुसार जर सरकार 10,000 जागा भरत आहे तर NTBचे टोटल 250 विद्यार्थी आणि 15,000 जागा भरल्यास 375 विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकतात. एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा मित्रांनो की 250 म्हणजे पहिले 250 नाही किंवा 375 म्हणजे पहिले 375 असा याचा अर्थ होत नाही. होरिझॉन्टल आरक्षणमुळे काहीही होऊ शकतं. यानंतर बघा, समोर आहे NTC आपल्याला दिसत आहे, सॉरी NTD. तर NTDमध्ये बघा या ज्या चार जाती मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याच्यामध्ये टोटल 5254 एवढे एकूण उमेदवार परीक्षेला बसलेले होते. यांचं आरक्षणसुद्धा 2% आहे. तर या आरक्षणानुसार 200 आणि 300 अशा 10,000 आणि 15,000 जागा भरल्यास या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत ते शिक्षक म्हणून यावेळेस रुजू होतील. त्यानंतर बघा, जर आपण बघितलं SC जी कॅटेगरी आहे तर याच्या पूर्ण आपण 59 जाती ज्या आहेत त्या या ठिकाणी कन्सिडर करून बघा आपल्याला संपूर्ण जे अभियोग्यताधारक परीक्षेला बसलेले होते ते होते 31,621 आणि यांचं जे कॅटेगरीचं आरक्षण आहे मित्रांनो ते आहे 13% आणि त्यामुळे 13% जर आरक्षणानुसार आपण बघितलं, जर शासन 10,000 जागा भरतं आहे संपूर्ण भरतीमध्ये तर 1,300 विद्यार्थी SC कॅटेगरीचे या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकतात आणि 1,950 विद्यार्थी सिलेक्ट होतील जर शासन 15,000 जागा भरत आहे तर. त्यानंतर समोर बघा शेवटची आपल्याकडे कॅटेगरी आहे ST, त्याच्या 47 जातींचा आपण विचार करून टोटल उमेदवार परीक्षेला बसलेले होते 19,324 आणि या कॅटेगरीला असणारं जे आरक्षण आहे ते आहे 7% आणि 7% आरक्षणानुसार जर शासन 10,000 जागा भरत आहे तर ST कॅटेगरीतील संपूर्ण 47 जातींमधील 700 विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी सिलेक्ट होण्याचे चान्सेस आहे आणि जर 15,000 जागा शासन भरतं आहे तर या 1050 एवढ्या जागा या ठिकाणी ST कॅटेगरीमधून भरण्यात येणार आहे मित्रांनो. तर जर तुम्हाला माहिती आवडली असणार तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.